कार्यक्रम. श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, अक्षर या साहित्य पत्रिकेच्या कार्यक्रमात मी वैजयंती नांदगावकर आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आजच्या अक्षर या साहित्य पत्रिकेच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत डॉक्टर वीरा राठोड यांची उन्मेष वाळिंबे यांनी घेतलेली मुलाखत. विषय आहे मी आणि माझ्या कविता. तसंच ऐकणार आहोत डॉक्टर वीरा राठोड यांच्या काही कविता.
श्रोते हो नमस्कार. रंग थिगळांचे बारा, रंग थिगळांचे बारा, बारा थिगळांचे अंग, नक्षी कोरी व दुःखाची, जन्म फुटलेलं भिंग. चंद्र जिंको भले कोणी, चंद्र जिंको भले कोणी, आम्हा लागला न मेळ, जन्म घेऊन चालतो फाटक्या खेटरांचा तळ, जन्म घेऊन चालतो फाटक्या खेटरांचा तळ. श्रोते हो, ही शब्दकळा ज्यांच्या मनातून कागदावर उतरलेली आहे अशा एका युवा कवीला आज आपण भेटणार आहोत. श्रोते हो, आज आपण भेटणार आहोत डॉक्टर वीरा राठोड या आपल्या युवा कवी मित्राला. डॉक्टर वीरा राठोड यांची ओळख करून द्यायची सगळ्यात महत्त्वाची ओळख ही आहे की त्यांना युवा साहित्य अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. यासोबतच महाराष्ट्रातल्या प्रतिष्ठित अशा अकरा पुरस्कारांनी सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. भाषा सल्लागार समितीचे ते सदस्य आहेत. त्यांचे अनेक कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहे. त्यात सेनयासी वेस, पिढी घरा थरी वाते आणि हस्तक्षेप हा लेखसंग्रह सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. डॉक्टर वीरा राठोड यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि त्यांचा हा साहित्याचा प्रवास, त्यांचा हा कवितेचा प्रवास कसा सुरू झालेला आहे, त्यांचं अंतरंग कसं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वीरा राठोड नमस्कार.
नमस्कार.
प्रारंभी आम्ही आपलं अभिनंदन करतो की कवितेच्या क्षेत्रामध्ये मानाचे म्हणावे असे अनेक टप्पे आपण अतिशय कमी वयात गाठलेले आहेत.
धन्यवाद.
वीराजी, सुरुवातीला आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की खरं तर आपलं नाव आहे विनोद राठोड, मग वीरा कसं काय आलं नावामध्ये?
हं, हं. अ, वीरा हे नाव कविता लेखन किंवा एकूणच लेखनासाठी हे घेतलेलं मी एक उसणं नाव आहे. उसणं यासाठी म्हणेन मी की मला हे जे नाव आहे हे खरं तर मला खूप आवडलेलं तर आहेच आहे, परंतु या एक नावाची एक वेगळी जन्मकथा आहे. आता ती जन्मकथा अशी आहे, बऱ्याच वेळेस नियतीने म्हणा किंवा आपल्याला मिळत नाहीत किंवा त्या दूर निघून जात असतात. तशीच एक गोष्ट म्हणजे खरं तर आम्ही तिघं भाऊ, बहीण जी काही आहे, जी रक्ताच्या नात्याची बहीण, म्हणजे आमच्या वाट्याला ते ब-, बहिणीचं सुख लमान तांड्यातून आलेलो आहे. तमाम भारतातील जिथे जिथे हा समाज आहे त्या प्रत्येक स्त्रीच्या ओठावर जेव्हा सुखात म्हणूयात किंवा दुःखात म्हणूया, जेव्हा गाणं उमलतं, ते गाणं उमलत असताना तिच्या ओठावर, प्रत्येक स्त्रीच्या ओठावर एक शब्द हा पहिल्यांदा शिरोधारी असतो आणि तो शब्द उच्चारल्याशिवाय ते गाण्याला सुरुवातच करत नाहीत. आणि तो शब्द कुठला, तर तो शब्द वीरा. या वीराचा अर्थ भाऊ असा त्या बंजारा बोली भाषेमध्ये होतो. आणि बहिणीच्या प्रेमाला पोरके झालेलो आम्ही, किंबहुना मी जे मला जे जाणवलं की मला असं वाटलं की आपल्याला बहिणीचं जे काही प्रेम आहे ते मिळालेलं नाहीये, परंतु आपण ज्या जमातीतून आलेलो आहोत त्या जमातीतली प्रत्येक स्त्री ही भावाची आठवण केल्याशिवाय ती गाणंच म्हणत नाही किंवा वीरा या शब्दाचा उच्चार केल्याशिवाय ती गाणंच म्हणत नाही. तर मग ह्या सगळ्या बहिणी आपल्या आहेत. आणि हा जो शब्द आहे ज्या प्रत्येक, म्हणजे मी जेव्हा कविता लिहितोय, एक गाणं लिहितोय, एक जगण्याचं एक, एक, एक सुंदरसं, अ, गीत लिहितोय, तर मला असं वाटलं की का म्हणून आपण हे शीर्षक घेऊन आपण लिहिलं पाहिजे. आणि म्हणून मग त्या सगळ्या बहिणींच्या ओठावरचा तो शब्द मी उसना घेतला आणि तो शब्द उसना घेऊन मी ती कविता लिहू लागलो. मला वाटतं त्या सगळ्या बहिणींच्या कंठातला तो गोडवा मला वाटतं या कवितेत उतरलाय की काय, असंही मला बऱ्याच वेळेस जाणवत राहतं.
वा, अतिशय छान अशी पार्श्वभूमी आहे आपल्या या नावाची. वीराजी, भौतिक सुखापासून वंचित असलेल्या समाजातून जरी आपण आलेले असलात तरी एक लोकगीतांचं संचित असलेला असा हा समाज आहे आणि समृद्ध असा समाज आहे.
बरोबर बरोबर आहे.
आपण जसं म्हणालात तसं प्रत्येक घटनेसाठी तिथं काही ना काहीतरी गाणं आहे, काही ना काहीतरी लोकगीतं आहेत. आपल्या लेखनाचा जर का विचार केला, आपल्या या शब्द प्रवासाचा जर का विचार केला तर हे संस्कार अनाहूतपणे झालेले आहेत असं वाटतं का आपल्याला?
नाही, आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या थोडंसं मी पुढे घेऊन जातो. ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या अनाहूतपणे नाही मिळालेल्या, ह्या सगळा संस्कारांचा भाग असतो. आता बऱ्याच वेळेस आपल्या कळत नकळत अनेक गोष्टी आपल्यावर संस्कार करत असतात किंवा आपल्या मनामध्ये, आपल्या, अ, स्मृतीमध्ये तो ठेवा जतन केला जातो किंवा साठवून ठेवला जातो. मला वाटतं की हे जे काही लोकगीतांचे जे काही संस्कार आहेत, मला वाटतं असाच एक काहीसा भाग आहे जो माझ्यासाठी एक माझ्यासाठी एक समृद्धी म्हणेन मी किंवा एक एक खजिना म्हणेन मी त्याला खरं तर. आता खजिना किंवा माझ्यासाठी एक वाङ्मयीन निर्मितीच्या पातळीवर जेव्हा मी विचार करतो तेव्हा मला हा खजिना का वाटतो, तर या सगळ्या परंपरेतील ज्या काही लोकगीत असतील, लोककथा असतील किंवा लोकरूढी ज्या असतील, या सगळ्यांना चिकटून असलेल्या ज्या काही महत्त्वाच्या मूल्यात्मक गोष्टी आहेत त्या गोष्टी मात्र ह्या सगळ्या परंपरांमधून किंवा या सगळ्या लोकसाहित्यामधून माझ्यापर्यंत पोहोचल्या. त्याची उदाहरणं जर म्हणायची झाली तर अर्थात माझं जे काही पहिलं पहिला संग्रह आहे, कविता संग्रह, त्या संग्रहाचंच नाव आहे सेन साईवेस. आता खरं तर ही सेन साईवेस काय आहे, तर ही जशी ज्ञानेश्वरांनी जे मराठीमध्ये पसायदान गायलेलं आहे, विश्वकल्याणाची प्रार्थना आपण ज्याला म्हणतो, किंवा तथागतांनी सांगितलेलं भवतु सब्ब मंगल असेल, हा विचार असेल की हाच विचार कुठेतरी या बंजारा बोली भाषेत दडलेला होता, ज्याला आम्ही आरदास म्हणतो. आणि ती आरदास आजही म्हणजे आदिम काळापासून आजही ती गायल्या जाते, म्हटल्या जाते. त्या आरदासचा अर्थ काय, सेनसाईवेसचा अर्थ काय, तर अवघ्या जगाचं भलं कर. हा मला हा विचारच खूप महत्त्वाचा विलक्षण वाटला आणि मला वाटतं की हा विचार कधीच कालबाह्य होऊ शकत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी या संस्कृतीने जतन केलेल्या लोकपरंपरेतून, लोकगीतांमधून माझ्यापर्यंत आल्या आणि मला असं वाटलं की ह्या गोष्टी आपण जगाला सांगितल्या पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी सेनसाईवेस सारखी एखादं शीर्षक घेऊन, एखाद्या अर्धासचं शीर्षक घेऊन मी ही एक विश्व कल्याणाची कविता म्हणूयात किंवा विश्व कल्याणाचा विचार मी या कवितेतून लिहिण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो.
वीराजी, लोकसंस्कृतीचा मिळालेला हा जो वसा आहे याची गुंफण आपण आपल्या अनुभवांशी शब्दांच्या माध्यमातून करावी किंवा तो प्रयत्न कधी झाला पहिल्यांदा?
खरं तर मला कधी असं वाटलं नव्हतं की मी कविता लिहीन भविष्यामध्ये किंवा मी साहित्याच्या मार्गावर चालू लागेल. त्याला कारण असं आहे की मी ज्या जगण्याच्या परिवेशातून आलेलो आहे त्या परिवेशाला कधीच शिक्षणाचा स्पर्श झालेला नव्हता. शिक्षणाचा स्पर्श न झाल्यामुळे जी आपण रूढ अर्थाने आधुनिक साहित्य निर्मितीची जी गोष्ट म्हणतो, म्हणजे मला असं नाही म्हणायचं की त्यांना निर्मितीचा गंध नव्हता, निर्मिती तिथेही होत होती, पण ती लोकपरंपरेतून आलेली निर्मिती होती. खरं तर मी ज्या सम समाज समूहातून आलो त्यांच्यासाठी तेव्हाही जगणं हे सत्वपरीक्षाच होती, किंबहुना आजही जगणं हे सत्वपरीक्षाच आहे. म्हणजे अशा टप्प्यावर मी असताना मग जी माझ्या मनातली जी काही घुसमट आहे किंवा मला जे काही प्रश्न सातत्याने पडत होते. ह्या प्रश्नांची उत्तरं मी कुणाकडे मागायची किंवा या प्रश्नांची उत्तरं मला कुठे सापडणार आहेत याचा सातत्याने मी विचार करायचो. आणि हा विचार करत असताना कुठेतरी त्या प्रश्नांना भिडत असताना, त्या सगळ्या अभावाला भिडत असताना कुठेतरी कविता नावाची जी काही गोष्ट आहे ती माझ्यातून बाहेर पडू पाहत होती. हे हा या कवितेच्या जन्माचा हा एक सुरुवात सुरुवात म्हणूयात. पण कालांतराने नंतर म्हणजे जेव्हा खूप हे प्रश्न असे भेडसावायचे किंवा अस्वस्थ करायचे त्यावेळेस मी मात्र कवितेशी संवाद साधायचो. आणि सुरुवातीला ही जी काही कविता मी लिहिली ती काय मी खरं तर माझी कविता लेखनाची जी काही सुरुवात आहे ती स्वपासून झालेली आहे आणि स्वतःसाठी, म्हणजे मी खरं तर म्हणजे स्वतःसाठी लिहिणारा कवी नाही आहे आज, किंवा तसं मी स्वतः मानत नाही. परंतु जी माझी कविता लेखनाची जी सुरुवात आहे ती मात्र माझी आधी स्वतःसाठी, मी स्वतःशी संवाद साधायचो, स्वतःचा शोध घेत असताना, स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेत असताना, स्वतःच्या भविष्याचा शोध घेत असताना मी स्वतःशी संवाद साधायचो, स्वतःशी बोलायचो आणि स्वतःशी बोलता बोलता मी मग कवितेशी आणि शब्दांशी मी बोलू लागलो, शब्दांशी भांडू लागलो. कारण हा जो काही मनातला राग आहे, मनातली उद्विग्नता आहे, मनातला जे काही एक निराशात्मक ज्या गोष्टी आहेत किंवा जे काही सगळं काही हरवल्या हरवलेपण आहे, हे सगळं मी कवितेशी बोलत होतो, कवितेशी भांडत होतो आणि कवितेशी मी हक्काने भांडत होतो. का तर मला मी स्वतः असा विचार करतो की आपण जेव्हा आपल्याला ज्या काही गोष्टी ज्या मनातल्या असतात, ज्या आपण इतरांना सांगू शकत नाही, त्या दोन ठिकाणी सांगतो. आणि खरं तर ते आपण एक आईला सांगत असतो आणि दुसऱ्या आपल्या सखीला किंवा आपल्या बायकोला किंवा आपल्या प्रेयसीला सांगत असतो. दुर्दैवाने माझ्यासाठी त्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की माझी आई ही अडाणी, कधी शाळेत गेली नाही. माझ्या प्रश्नांची उत्तरं ती कितपत देईल याबद्दल माझ्या मनामध्ये साशंकता होती. आणि राहिली गोष्ट की मी तरुण वयामध्ये जेव्हा महाविद्यालयीन काळामधून जात होतो त्यावेळेस की एखादी अशी प्रेयसी किंवा सखी पण नव्हती की तिला आपण मनमोकळेपणाने हे सगळं सांगावं. मग अशा वेळेला माझ्याकडे मात्र मी माझी या कवितेलाच माझी माय आणि माझी सखी म्हणून मी तिच्याशी सातत्याने संवाद साधू लागलो, भांडू लागलो आणि माझ्या मनात जे काही आलेलं आहे ते तिच्यासोबत मी मांडू लागलो. हीच माझ्या कवितेच्या निर्मितीची सुरुवात म्हणायला हरकत नाही.
सुरुवात आणि प्रेरणा हे दोन्ही म्हणायला हवं, त्यातूनच आलेली आहे.
अगदीच अगदीच अगदीच.
आपल्या प्रतिकूलतेची पुनर्मांडणी करताना किंवा त्याचे परत नव्यानं अर्थ लावताना कवितेसारखंच माध्यम आपण निवडायला हवं असं का वाटलं?
मगाशी मी जसं म्हणालो की माझ्यावर लमाण बंजारा गीतांचे संस्कार झाले. आता अर्थात ही गीतं म्हणजे काय, तर लोकपरंपरेतून आलेली ती एक कविताच आहे. आता हे सगळे कवितेचे संस्कार लहानपणापासून तिथं झालेले होते. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आवर्जून नमूद करायची, मी कवितेकडे का, विशेषतः कवितेकडेच का अजून वळलेलो आहे, तर मी जेव्हा विद्यार्थी दशेमध्ये हे सगळं लिहित होतो, तर हे लिहित असताना माझा संबंध लेखन चळवळीसोबतच सामाजिक चळवळींशी सुद्धा आलेला आहे. म्हणजे सातत्याने आम्ही लेखनावर चर्चा करायचो, पण ते लेखन आणि त्या लेखनाच्या पलीकडे जाऊन समाज, समाजातले प्रश्न, समाजातल्या सगळ्या घडणाऱ्या घटितांवर विचार करायचो आणि चळवळीच्या पातळीवर, म्हणजे मी विद्यार्थी चळवळीत त्यावेळेस काम करत होतो आणि त्या काळामध्ये जेव्हा आम्ही आंदोलनं मोर्चे करायचो तर त्यावेळेस आम्ही जगभरातल्या अनेक चळवळीमधून उभ्या राहिलेल्या कवींच्या कविता, विशेषतः पाश असेल किंवा ब्रेख्त असेल किंवा अशी अनेक नावं आपल्याला सांगता येतील की या सगळ्या कवींच्या कविता आम्ही म्हणजे मोर्चांमध्ये, त्या आंदोलनांमध्ये घोषणाच्या स्वरूपामध्ये किंवा गाण्यांच्या स्वरूपामध्ये आम्ही ते म्हणायचो. आणि त्या सगळ्या ह्याच्यातून कदाचित कवितेकडे जास्त आकर्षित होण्याचं तिथेही एक ते कारण असू शकतं किंवा किंबहुना ते एक कारण आहे असं मला या प्रसंगी ते सांगावंसं वाटतंय.
वीराजी, आजपर्यंतचे अनुभव शब्दांमध्ये बांधलेले असताना आणि आजकाल त्यात भर पडते आहे त्या अनुभवांमध्ये आणि काही व्यक्त व्हायचं राहून गेलेलं आहे असं वाटतं का अजूनही?
हा, खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की ज्या आजच्या काळाच्या गतीमध्ये किंवा आजचं जे काही गतिमान झालेलं जीवन आहे, जगणं आहे. खरं तर मी मगाशी जे म्हणालो की आपण साहित्य का लिहितो, तर आपण काय करत असतो, साहित्य लिहित असतो म्हणजे आपण स्वतःला समजून घेत असतो. आपण स्वतःला समजून घेत असतानाच आपण ज्या पर्यावरणात जगत असतो, आपल्या अवताल भोवतालचं जे हे जे काही विश्व आहे आणि त्यातल्या ज्या काही अनाकलनीय सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे स्वतःला समजून घेता घेता हे सगळं विश्व आपल्याला समजून घ्यायचं असतं. आणि हे समजून घेण्याच्या या प्रक्रियेमध्ये पहिल्याच प्रयत्नात किंवा आपण एकदाच हे काही सगळं समजून घेत नाही, तर ते पुन्हा पुन्हा समजून घ्यायचं असतं. पहिल्या प्रयत्नात काहीतरी राहून गेलेलं असतं म्हणून दुसरा प्रयत्न करत असतो. आणि मला वाटतं की मागच्या प्रयत्नात आपल्याकडून जे झालेलं नाहीये ते पुढच्या प्रयत्नात शोधायचा प्रयत्न करत असतो आपण. आणि बऱ्याच वेळेस पूर्ण पुढच्या प्रयत्नात मिळणारं नसतं किंवा सापडत नाही. असं ती ती प्रक्रिया पुन्हा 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 पुन्हा, आणि आपण ह्यामध्ये की आपल्याला जे शोधायचं असतं बऱ्याच वेळेस ते हरवून जातं किंवा बाजूला राहतं. आणि असं बरंचसं काही जे काही आहे जगण्याच्या पटलावरचे म्हणूयात किंवा एकूणच या जगाच्या सगळ्या जगडव्याळ रूपामधलं जे काही आपल्याला शोधायचंय हे सगळं आपण पुन्हा पुन्हा शोधत असतो, पण त्याच्यातलं बरंचसं काही असं जे काही आपल्याला सांगायचं असतं ते सांगायचं राहून जातं आणि ते पुन्हा एकदा नव्याने आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणूनच म्हणजे कुठलाही कलावंत किंवा मुळात कुठलाही लेखक, कवी तो आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत तो मला वाटतं हे राहून गेलेलं शोधत असतो.
वीराजी, अतिशय छान असं व्यक्त आपण होता आहात आणि एकूणच वीरा राठोड हे व्यक्तिमत्व काय आहे हे जाणून घेण्याची आम्हाला संधी मिळालेली आहे. वीराजी, आज आपण आलात, आपल्या श्रोत्यांशी अगदी मनमोकळा असा संवाद साधला, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. आता आम्हाला आपल्या काही कविता ऐकायच्या आहेत, श्रोत्यांनाही काही कविता ऐकायच्या आहेत. आपल्या काही कविता आपण ऐकूयात.
नक्कीच. जेव्हा माझ्या कविता संग्रह प्रकाशित झाला त्या कविता संग्रहाला मनोगताच्या स्वरूपामध्ये लिहिलेली ही कविता आहे आणि मला वाटतं ही माझ्या कविता लेखनाची भूमिका आहे असं मी मानतो. त्या कवितेचं शीर्षक आहे हा उधळलाय भंडारा, काय व्हायचं ते होऊ दे. ही कविता नाहीये केवळ, ही कविता नाहीये केवळ, ही आहेत आरोळ्या ठोकत उजेडाच्या आशेने चालती झालेली बिनभरवशाची पावले. ही कविता नाहीये केवळ, ही आहेत आरोळ्या ठोकत उजेडाच्या आशेने चालती झालेली बिनभरवशाची पावले. उजाडल्याशिवाय थांबणारच नाहीत काहीही झालं तरी. इथे नाहीत शब्दांचे कोरडे वांज बुडबुडे, या पहा धापा कालच्या आजच्या, हे छातीत जळजळणारं हलाहल ओतायचंय कानात. ह्या ओढलेल्या रेषा काळ्या पांढऱ्या आडव्या तिडव्या वेड्या वाकड्या, कुणी करावी चिंता म्हणून उडवल्या नाहीत घाव धरणाऱ्या खपल्या. ही चित्रे ह्या आकृत्या ज्यात नाहीत रंग कोणतेच रक्ताशिवाय. ही चित्रे ह्या आकृत्या ज्यात नाहीत रंग कोणतेच रक्ताशिवाय. चल आता बोंब मारलीच पाहिजे, हा उधळलाय भंडारा काय व्हायचं ते होऊ दे. हा उधळलाय भंडारा काय व्हायचं ते होऊ दे, नाहीतरी अशीही आपली मातीच होणार आहे की, नाहीतरी अशीही आपली मातीच होणार आहे की. ज्या याडीमुळे मी खरं तर शिक्षणाच्या वाटेवर येऊन पोहोचलो आणि त्यातून काहीतरी लिहिण्याइतपत योग्यता माझ्यामध्ये आली, त्या याडीवर लिहिलेली ही माझी कविता आहे. कवितेचं शीर्षक याडी. याडी झाली उजाडण्याआधी पोरिया तारा. याडी झाली उजाडण्याआधी पोरिया तारा, नि उजळून काढला घरात साचलेला अंधार. ती रोजच्या नेमाप्रमाणे उजेडाची धार व्हायची. ती रोजच्या नेमाप्रमाणे उजेडाची धार व्हायची, चक्क सूर्याशीच पैज बांधायची.
याडीनं खडक झिजवला, जन्मभर गोड केले कष्टाचे फोड. याडीनं खडक झिजवला, जन्मभर गोड केले कष्टाचे फोड, पण संसारात कधीच येऊ दिली नाही खोट. याडी तू विणलास खोपा काडी काडीचा आणि उराशी बांधित गेली स्वप्न चिरेबंदी माडीचं. वीरा रे सोनो पितळ तारो देस रे, वीरा रे सोनो पितळ तारो देस रे, वीरा रे धोळीशी हवेली म रेस रे. तुझी ही काळीज कापणारी बोली जीव घ्यायला धावते. तुझी ही काळीज कापणारी बोली जीव घ्यायला धावते, मरू देत नाही जगायला लावते. मोहफुलांचा भस्मासूर बापाच्या अंगात नाचू लागल्यावर, मोहफुलांचा भस्मासूर बापाच्या अंगात नाचू लागल्यावर गुरांच्या आसऱ्यानं कित्येक रात्री जागविल्यास पण विजू दिला नाहीस दिवा. तू तरी करणार काय तुझा घरोबाच दुःखाशी, तू तरी करणार काय तुझा घरोबाच दुःखाशी. दुःख पाजरत गेले घरभर, बारव साचली तरीही बाळसे धरायचा कोंब तुझ्या मनात. कुठे शिकलीस दुःखाला सावली देण्याची भाषा? ठेवावी. शेवटची कळ शिल्लक असेपर्यंत पंखांनी उडण्याची आस ठेवावी. जोवर हलतील ओठ तोवर काहीतरी गुणगुणावं, ही उर्मी तूच भरलीस मनात. खरंच याडी तुझंच खरंय, खरंच याडी तुझंच खरंय. वादळाने मोडलं स्वप्न तरी चिमणी पुन्हा नवं करीत असते. वादळाने मोडलं स्वप्न तरी चिमणी पुन्हा नवं करीत असते. आसमानी सुलतानी किती येवो माती थोडीच मरत असते. आसमानी सुलतानी किती येवो माती थोडीच मरत असते.
तर Veera Rathod यांची उन्मेष वाळिंबे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकली आणि सोबतच आस्वाद घेतला डॉक्टर Veera Rathod यांच्या काही कवितांचा. बरे तर श्रोते हो, याबरोबरच आजच्या अक्षर या साहित्यपत्रिकेच्या कार्यक्रमात इथेच थांबत आहोत. वैजयंती नांदगावकरचा नमस्कार.